नमस्कार मंडळी, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत जेवणानंतर ही खाण्यासाठी हा मुखवास अतिशय लाभदायक, आरोग्यदायी असं हे मुखवास कसं करायचं चला बघूयात. इथे 4 चमचे पांढरे तीळ, 4 चमचे धना डाळ, तसंच 1 चमचा ही जवस, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. यामध्ये 3-4 लहान वेलदोडे ते आपण घेतलेत, ते देखील यामध्ये घातलेत. यामध्ये बडीशोप नाही, सुपारी नाही, त्यामुळे लहान मुलांना हे खायला अतिशय उत्तम. इथे हे भाजून घ्यायचे आहेत अगदी बारीक गॅसवरती आणि एका पॅनमध्ये आपण खमंग हे भाजून त्यामध्ये थोडंसं काळं मीठ हे अतिशय चांगलं असतं. तिळामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असतं. जवसामुळे सर्दी खोकला होत नाही, त्यामुळे अतिशय आरोग्यदायी आहे. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.